ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय राजमुद्रेचे प्रणेते तसेच राष्ट्रध्वजावर अंकित धम्मचक्राकार सम्राट प्रियदर्शी अशोक राजा यांच्या दोन हजार तीनशे एकोणतीसाव्या जयंतीनिमित्त पूर्वेतील अशोकनगर येथील बुद्धभूमी फाउंडेशन येथे शनिवार पाच एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता कोकणस्तरीय जाहीर सभेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भंते गौतमरत्न महाथेरो यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर महेंद्र दहिवले, नवीन गायकवाड, अर्जुन साळवे उपस्थित होते. या जाहीर सभेसाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समिती बुद्धगयाचे मुख्य संयो-, संयोजक क्रांतिकारी भंते विनयाचार्य प्रमुख मार्गदर्शक म्हणून संबोधन करणार आहेत. त्याचबरोबर जैन धर्मगुरू, मुस्लिम धर्मगुरू, ईसाई धर्मगुरू महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लढ्याला समर्थन आणि बळकटीसाठी बुद्धभूमी फाउंडेशन येथे येणार आहेत. तरी सर्व बहुजन बांधवांनी मोठ्या संख्येने बुद्धभूमी फाउंडेशन येथे यावे असं जाहीर आवाहनही महाथेरो यांनी यावेळी केलंय. महाबोधी महाविहार हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून बौद्ध समाजाच्या विश्वासाचे, अस्मितेचे आणि अधिकाराचे प्रतीक आहे. भगवान बुद्धांच्या ज्ञानाचं स्थान केंद्र सरकार आणि बिहार सरकारच्या बौद्धांवर अन्यायकारक धोरणामुळे आजही बौद्धतरांच्या हस्तक्षेपात अडकले आहेत. हा अन्याय असल्याचं मत प्राध्यापक दहिवले यांनी यावेळी व्यक्त केलं. बारा फेब्रुवारीपासून बोधगया महाविहार पूर्णपणे बौद्धांच्या हाती येण्यासाठी देशभरातील विविध बौद्ध संघटना बुद्धगया महाबोधी महाविहारासमोर आंदोलन करतायत. बोधगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये बौद्धेतर असलेले पाच सदस्य असणं हा बौद्ध धर्माचा उघड अपमान आहे आणि विशेषतः शैव महंत ब्राह्मण यांना समितीवर ठेवणं हा बौद्ध धर्माचा अपमान आहे. महंतांच्या वाड्यात तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती, शिलालेख आणि स्तूप आहेत. सातव्या शतकात आलेल्या हॅन्सन सँगने महाबोधी महाविहारात एक प्रचंड मूर्ती पाहिली तेव्हा ती महंतांच्या खोलीत भिंतीत लपवून ठेवली. याचा सर्व पुरातत्व पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. बुद्धगया येथे आमरण उपोषण करणाऱ्या भिक्षू भिक्षणी आणि अनुयायी यांनी भगवान बुद्धांचा शांततेच्या मार्गाने मागील सत्तेचाळीस दिवसांपासून धरणे आंदोलन करतायत. हे केवळ आंदोलन नाही तर हजारो वर्षांपासून चालत आलेल्या अन्यायाविरुद्ध बौद्ध समाजाचा क्रांतिकारी प्रतिकार आहे. हा लढा केवळ महाबोधी महाविहार मुक्तीसाठी नाही तर बहुजन समाजाच्या स्वाभिमान आणि सांस्कृतिक पुनरुज्जीवनाचाही असल्याचं भंते गौतमरत्न महाथेरो यावेळी म्हणाले.
महान सम्राट प्रियदर्शी चक्रवर्ती राजा अशोक यांचा दोन हजार तीनशे एकोणतीस वे जयंती आपण Kalyan नगरीमध्ये जो आंतरराष्ट्रीय धम्म केंद्र बुद्धभूमी फाउंडेशन येथे शनिवार पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता साजरे करणार आहोत. जवळजवळ एक आठ ते दहा हजार लोक त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला अनुसरून मुक्ती आंदोलनाचे प्रमुख संयोजक क्रांतिकारी बौद्ध भिक्षू भंते विनाचार्य या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपदेशक म्हणून संबोधन करणार आहेत. तरी या कोकण विभागातील ठाणे, मुंबई, नवी मुंबई परिसरातील सर्व धम्म बांधव, आंबेडकरी बौद्ध समाज यांना आव्हान आहे, आपण मोठ्या संख्येने प्रियदर्शी राजा सम्राट सम्राट अशोक यांचा जयंती साजरे करण्यासाठी उपस्थित व्हावे. सर्वांना नमो बुद्धाय, जय हिंद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.